श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. सोमवारी दिनांक अठरा डिसेंबर रोजी चंपाषष्ठी, स्कंदषष्ठी, मार्तंड भैरव स्थापन आहे. खंडोबा हा ज्याचा कुलदैवत असतो त्याच्या घरात चंपाषष्ठीच्या निमित्ताने खंडोबाचे नवरात्र साजरी केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी कुलधर्म असतो. या दिवशी खंडोबाला महानैवेद्य अर्पण करतात. त्यात ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ असतात. ठोंबरा हे नाव काहींना अपरिचित वाटेल. जोंधळे शिजवून त्यात दही, मीठ घालून केलेल्या पदार्थाला ठोंबरा म्हणतात. तसेच गव्हाच्या लोंब्या, हुरडा, तीळ आणि गूळ हे पदार्थ एकत्र करून त्याचा दिवा करतात. महानैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. एका ताम्हणात पाने, पैसा, सुपारी, भंडार व खोबरे हे पदार्थ ठेवून एलकूट असा उद्घोष करून ते ताम्हण तीनदा उचलणे यालाच तळी भरणे म्हणतात. ताम्हण उचलताना प्रत्येक वेळी भंडार भरलेली खोबऱ्याची वाटी मोडतात. मग देवटी बुधली घेऊन आरती करतात. मग जेजुरीच्या दिशेने चार पावले जाऊन देवाला ओवाळतात व भंडार उधळून पुनश्च जागेवर येतात. लाक्षणिक अर्थाने याला जेजुरीला जाऊन येणे असे म्हणतात. नंतर दिवटी दुधाने विझवतात. मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी या तिथीची देवता खंडोबा किंवा मल्हारी हे आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी महाराष्ट्रात जेजुरी येथे खंडोबाचा उत्सव असतो. मणी आणि मळ या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण राहावे म्हणून चंपाषष्ठीला हा उत्सव साजरा करतात. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून सुरू झालेला हा उत्सव चंपाषष्ठीच्या दिवशी समाप्त होतो. या नवरात्रात घटस्थापना, नंदादीप, खंडोबाची पूजा, मल्हारी महात्म्याचा पाठ, एकभुक्त राहणे, शिवलिंगाचे दर्शन, वाघ्या मुरली भोजन, भंडार, हळद उधळणे इत्यादी गोष्टी करतात. कुत्रा हे खंडोबाचे वाहन असल्यामुळे त्यालाही खाऊ घालतात. खंडोबा मल्हारी, मल्हारी मार्तंड, म्हाळसाकांत, मैलार, मेराळ इत्यादी नावांनी ओळखला जातो. खंडोबा इतके महाराष्ट्रात कोणतेही लोकप्रिय दैवत नाही. महाराष्ट्र यांच्या सांस्कृतिक अनुबंधाने हे एक प्रकट प्रतीक आहे. मल्हारी महात्म्य नावाचा ग्रंथ प्रसिद्ध आहे. या ग्रंथामध्ये खंडोबाच्या चरित्राची कथा आहे. खंडोबा, म्हाळसा आणि बाणाबाई यांची कथा तुम्ही पाहिली असेलच. खंडोबाच्या चार आयुधांपैकी खड्ग हे विशेष महत्त्वाचे आहे. या खड्गाला खांडा म्हणतात.
खांड्या ज्याची हाती आहे तो खंडोबा असे नाव रूढ झाले. खंडोबा हा मूळचा ऐतिहासिक वीर पुरुष होता आणि त्यालाच देवरूप आले असेही सांगण्यात येते. खंडोबाच्या उपासनेत भंडारला फार महत्त्व आहे. हळदीच्या चूर्णाला भंडार म्हणतात. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या जत्रेत भंडार उधळतात. भक्त भंडार मस्तकाला लावतात. खंडोबाची उपासना कर्नाटकामधून महाराष्ट्रात आली असेही संशोधकाचे मत आहे. इसवी सनाच्या चौदाव्या शतकाच्या पूर्वीपासून खंडोबाची मूर्ती अस्तित्वात असल्याचेही संशोधनाचे मत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.